नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रथम टप्प्यातील बोनस निधीचे वितरण झालेले आहे. खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रथम टप्प्यामध्ये प्राधान्य देण्यात आले. ज्या शेतकऱ्यांनी विक्री केलेली नाही मात्र नोंदणी होती अशा शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील धान बोनस निधीच्या वितरणाची प्रतीक्षा लागलेली होती. अशातच आता राज्याच्या पावसाळी अधिवेशनामधून या धान बोनस संदर्भाची माहिती आलेली आहे. तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण व्हिडिओवर नवीन असाल तर झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, प्रथम टप्प्यातील बोनस वितरणानंतर जे काही राहिलेले नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. प्रथम टप्प्यामध्ये 10 जिल्ह्यांना हा बोनस निधी आलेला होता. यामध्ये पालघर, नाशिक जिल्ह्यांना धान बोनस निधी अद्याप आलेला नव्हता. सध्या राज्यामध्ये विधानसभेचे पावसाळी अधिवेशन चालू आहे. यामध्ये विविध संस्था, राजकीय पक्ष या धान बोनसबद्दल आवाज उठवित आहेत. परिणयजी फुके, सुधीरजी मुनगंटीवार, नानाभाऊ पटोले यांनी धान बोनससाठी सभागृहामध्ये आवाज उठवलेला होता. सरकारकडून मात्र यावर उत्तर आलेला नव्हता. मात्र बुधवारी शासनाकडून जे काही राहिलेले नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांसाठी 1600 कोटी रुपयाच्या धान बोनस निधीला मंजुरी दिली असल्याचं सांगण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही राज्यातील राहिलेले नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांसाठी आता हा दुसऱ्या टप्प्यातील धान बोनस निधी शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. यासाठी 1600 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेला आहे. तर जे काही आता उर्वरित संपूर्ण शेतकरी आहेत अशांना या धान बोनस निधीचे वितरण होणार आहे. तर या 1600 कोटी रुपयाचे निधीचे वितरण राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचे जे काही जिल्हे आहेत अशांना अद्याप वाटप झालेले नाही. तर येत्या 2-3 दिवसामध्ये जिल्हानिहाय जिल्हा फेडरेशन तथा आदिवासी विकास महामंडळाकडे या निधीचे वितरण केले जाईल आणि त्यानंतरच राहिलेले जे काही संपूर्ण शेतकरी आहेत अशांना या निधीचे वितरण केले जाणार आहे. तसेच रब्बी हंगाम 24-25 साठी शेतकऱ्याच्या धान खरेदीची मुदत संपलेली होती. शेतकऱ्याचा माल खरेदी केंद्रावरच पडून होता. अशांसाठी सरकारकडून आता उद्दिष्टपूर्ती आणि मुदतवाढ 20 तारखेपर्यंत देण्यात आलेली आहे. मात्र सध्या राज्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांचा खरेदी केंद्रावर पडून असलेला माल प्रचंड नुकसान झालेला आहे. तर यासाठी नानाभाऊ पटोले यांनी सभागृहात हा विषय मांडला. यावर प्रतिक्रिया देताना देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या शेतकऱ्यांच्या खरेदी केंद्रावर माल पडून होता आणि त्यांचे नुकसान झाले आहेत अशांचे पंचनामे लवकरच केले जातील असे ते सांगितले आहे. त्याचप्रमाणे भंडारा गडचिरोली येथे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती आहे. येथील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या संपूर्ण शेती पाण्याखाली आलेल्या आहेत. गोसेचे 33 दरवाजे उघडण्यात आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहेत. अशांसाठी सरकारकडून जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि लवकरात लवकर पंचनामे केले जातील असे सभागृहामध्ये सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, येत्या दिवसामध्ये जे काही राहिलेले नोंदणीकृत शेतकरी आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची धान विक्री राहिलेली आहे आणि ज्यांचे आता या पूर परिस्थितीमध्ये प्रचंड नुकसान झालेले आहेत अशांचे पंचनामे केले जातील आणि सदरचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट माहितीसाठी चॅनलला झटपट सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.